मी कालच एक टीजर बघितला, ज्याच्यामध्ये 9 मेला एक चित्रपट रिलीज होतोय म्हणजे त्यांचा तसा विचार आहे आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानी कलाकार आहे फवाद खान नावाचा. तो चित्रपट 9 मेला काय इथे आम्ही रिलीज होऊच देणार नाही आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानी कलाकार आणि पाकिस्तानी मनोरंजन क्षेत्रातल्या निगडीत गोष्टी आम्ही इथे रिलीज होऊ देणार नाही, या आमच्या भूमिकेवर आम्ही आधीही ठाम होतो आणि आताही ठाम होतो. नाही, पण मला असं वाटतं की 2016 साली जेव्हा हे दिल है मुश्किल नावाचा चित्रपट येऊ घातला होता, त्यावेळेला प्रोड्युसर असोसिएशन आणि त्यावेळेचे ते म्हणून मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राजसाहेब आणि आम्ही काही लोक अशी एक वर्षावर बैठक झाली होती. तेव्हा प्रोड्युसर असोसिएशनने असा निर्णय घेतला होता की आम्ही कुठल्याही प्रकारचा पाकिस्तानी कलाकार किंवा पाकिस्तानी चित्रपट आम्ही इथे रिलीज करणार नाही म्हणून, आणि त्यांनीच बंदी आणली होती. मग आता नवीन घाट कशाला घातलाय आणि गरज काय? माझं म्हणणं आहे की मुळात तुम्हाला गरज काय पाकिस्तानी कलाकारांना घेऊन तिकडे चित्रपट करायची? की आपल्या भारत देशामध्ये काय कलाकार नाही आहेत? त्यामुळे याला विरोध कायम आहे आणि कुठल्याही प्रकारे पाकिस्तानी कलाकाराला घेऊन चित्रपट प्रदर्शित होणार नाही म्हणजे नाही. इथे भारतावर एवढे हल्ले होत असताना तुम्हाला या पाकिस्तानी कलाकार आणि पाकिस्तानी चित्रपट कशाला पाहिजेत भारतामध्ये? भारतात रिलीज होऊच देणार नाही. याच्यामध्ये पाकिस्तानी कलाकार आहे आणि पाकिस्तानी कलाकाराला घेऊन इथे कुठल्याही प्रकारचं काही प्रदर्शित होणार नाही. नाही, भारताच्या बाहेर त्यांनी कुठे काय शूट करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, इथे नाही रिलीज करायचा.